शेतकरी मित्रांनो, आता जर हल्लीचा जर विचार केला ना तर आता पंधरा जून आहे आणि तुम्ही बघत असाल की इकडे सगळ्या गोष्टी प्रिपेअर शेतकऱ्याचा पूर्णपणे झालेल्या आहे, पण पावसाची वाट आहे. बऱ्याचशा एरियामध्ये पाऊस आलेला आहे, पण अजूनही काही असे, जशी आता विदर्भाचा जर रिजन पकडला ना तर तिकडे मोजक्या ठिकाणी पाऊस झाला आहे. अशातच शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न येत असते की आम्ही कापसाची लागवड करायची की नाही करायची. तर एक गोष्ट नक्कीच लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो, कापसाची लागवड शक्यतो थांबवा. जर तुमच्याकडे पाण्याची उपलब्धता असेल अशाच वेळेस तुम्ही अशाच शेतकऱ्यांनी कापसाची तिकडे लागवड करा, नाहीतर पुरेसा पाणी होऊ द्या. आता तुम्ही बघत असाल हे जे बेट केले आहे, पण इथं म्हणावा तसा ओलावा आहेच नाही. जर अशा कोरड्या याच्यात जर तुम्ही कापसाची जर लागवड केली ना तर समोर जाऊन तुमचं म्हणजे बियाणे हे वेस्ट जाऊ शकते. म्हणून तुम्ही नक्कीच पुरेसा पाणी आल्यावर, पुरेसा ओलावा झाल्यावरच तिकडे कापसाची लागवड करा. कारण आता जर बघितलं ना तर बऱ्याचशा शेतकऱ्यांनी सरीवरंब पद्धतीचाच अवलंब कापूस पिकामध्ये करत आहेत. म्हणून मी तुम्हाला आवर्जून सांगतो की पुरेसा पाणी झाल्यावरच कापूस पिकाची तिकडे लागवड करा. आणि एक गोष्ट नक्कीच लक्षात ठेवा, या व्हिडिओमधून मी तुम्हाला एक टिप देणार आहे, एक महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. जर तुम्ही पाऊस जर लांबलेला असेल आणि तुम्हाला कापूस बियाण्याची निवड करायची असेल किंवा कापसाची लागवड करायची असेल ना, अशा वेळेस तुम्ही कोणते बियाणे निवडले गेले पाहिजे याबद्दल त्याचा व्हिडिओ. तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव दर्वे तुमचं पुन्हा एकदा आजच्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. आज या व्हिडिओमध्ये आपण जर पाऊस उशिरा जर झाला असेल किंवा पाऊस लांबलेला असेल अशा वेळेस आपण कोणत्या कापूस बियाण्याची लागवड आपल्या शेतामध्ये तिकडे करू शकतो याबद्दलच इकडे माहिती जाणून घेणार आहोत. तरी व्हिडिओला नक्कीच वेळ न गमावता आपण डायरेक्ट मुद्द्यावर बोलूया. पण त्याआधी व्हिडिओ जर पहिल्यांदा बघत असाल तर नक्कीच एक लाईक होऊन जाऊ द्या आणि हा व्हिडिओला या चॅनलला नक्कीच एक सबस्क्राईब होऊन जाऊ द्या. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही कापसाची पेरणी करत असाल आणि पाणी जर लांबलेलं असेल ना, अशा वेळेस तुम्ही शक्यतो तिकडे अर्ली वाणं घ्या. अर्ली वाणं म्हणजे ज्या वाणाची ड्युरेशन आपल्याला एकशे चाळीस एकशे पन्नास दिवसापर्यंत एकशे पंचावन्न दिवसापर्यंत पाहायला मिळते ना, असे वाणं, असे कापूस बियाणे तुम्ही तिकडे नक्कीच लागवड करा. कारण आधीच आपल्याला उशीर झालाय. आजची तारीख आपण पंधरा पकडून चालू, पंधरा तारीख आली तरीही पावसाचा काही भागात म्हणजे त्याचा हेच नाही, पाऊस आलेलाच नाहीये. म्हणून तुम्ही थोडासा जर लेट आणखी व्हाल तर जुलै महिन्यापर्यंत तुम्ही जर लागवड करण्याचा विचार करत असाल तर अर्ली वाणं निवडा, ज्यामध्ये तुम्ही जे काही कंपनीचे वाणं तुम्हाला सांगत असेल की अर्ली वाणं आहेत ज्यामध्ये तुम्हाला एकशे चाळीस ते एकशे पंचावन्न दिवसापर्यंत पाहायला मिळते, असे वाणं तिकडे शक्यतो सिलेक्ट करा, तेव्हाच तुम्हाला त्याचा चांगला तिकडे फायदा झालेला पाहायला मिळेल. कारण अर्ली वाणं लावले तर तो जो ड्युरेशन आपला हे जे दिवस आता वेस्ट जाऊ शकतात हे ते मॅचअप करून घेतील आणि समोरचं आपल्याला उत्पादन हे चांगलं होऊ शकते. म्हणून तुम्ही एक टिप नक्कीच लक्षात ठेवा, जर पाऊस लांबलेला असेल अशा वेळेस तुम्ही जे काही, जसं मी वाणं काही सांगतो तुम्हाला सिलेक्टेड, ज्यामध्ये तुम्ही यू एस सत्तर सदुसष्ट घेऊ शकता, मेरिट घेऊ शकता, आशा घेऊ शकता, कीर्ती घेऊ शकता, किंवा जे काही तुम्ही इतरत्र तुमच्याकडे जे काही प्रचलित वाणं असेल लवकर येणारे ते वाणं तुम्ही तिकडेच नक्कीच सिलेक्ट करू शकता. शेतकरी मित्रांनो, हे गोष्ट नक्कीच लक्षात ठेवा आणि या वर्षी जर पाऊस लांबलेला असेल तर अशा पद्धतीचं तुम्ही नक्कीच तिकडे नियोजन करा, तुम्हाला चांगला चांगला फायदा कापूस पिकामध्ये तिकडे झालेला पाहायला मिळेल. आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह माहितीसाठी नक्कीच आपल्या पेजला एक सबस्क्राईब होऊन जाऊ द्या आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना शेअर करा. जर त्यांची पेरणी किंवा त्यांच्याकडे जर पाऊस लांबलेला असेल तर त्यांना सुद्धा या व्हिडिओपासून नक्कीच मदत झालेली पाहायला मिळेल. धन्यवाद.